नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी शहरामध्ये नागपंचमी आली की इकडे पतंग उडवण्याची परंपरा आहे आणि कित्येक दिवस झालं हे पतंग या ठिकाणी उडवले जातात. यामध्ये काटाकाटी सुद्धा केली जाते. खरं तर साध्या दोऱ्याने सुद्धा पतंग उडवता येतो आणि सण साजरा करता येतो, परंतु या ठिकाणी चायना मांजा असेल किंवा विविध प्रकारचे मांजा वापरले जातात, त्यामुळं या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून कुणाचं नरडं कापत असेल, कुणाला डोळ्यावरती जखम होत असेल, असे प्रकार घडत आहेत. आताच एक 10 मिनिटापूर्वी कुरवळी चौकात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या पण रस्त्यावरती मांजा आला आणि यदा कदाचित तो मांजा मोटरसायकलवाल्याला दिसत नाहीये, त्यामुळं मोठा आघात या ठिकाणी होतो. खरं तर सिरियसली मॅटर आहे आणि एखाद्या वार करण्यापेक्षाही बेकार या ठिकाणी चेहरा असेल, मान असेल, जिथं लागतंय तिथं फाटतंय. हे वारापेक्षा काही कमी नाही. याकडे सिरियसली खरं तर बघितलं पाहिजे. एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पतंग उडवले जातात. असाच एक प्रकार काल टेंभुर्णीमध्ये घडला. एक छोटा मुलगा होता, त्याच्याकडून आपण घटनाक्रम जाणून घेणार आहोत. की बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव प्रियांशु बाळासाहेब कदम, सातवीमध्ये शिकत आहे आता.
सातवी म्हणजे काय झालं तुला काल?
काल मी किराणा सामान घेण्यासाठी रस्त्याने तिकडे गेलो होतो.
बेंबळे चौकात?
हां, तिकडे चाललो त्या हदाड्याच्या दुकानात चाललेलो आणि परत येताना मला कळत नाही कोणाचा पतंग होता ते मला माहीत नाही.
बरं, हां.
येताना मला इथं जाणवलं आणि कापायला लागलं, त्यामुळे सायकलीवर पुढं गेलो ते इथं कापायला लागलं. मग इथं, इथं आणि इथं.
कुठं कुठं लागलं तुला? आणि पलीकडे काढा डोळ्याला लागले?
इथं थोडं लागलंय, पण इथं टाका घेतलं नाही.
टाका किती पडले तुला आता?
टाका आता 11 आहेत.
11 टाका पडल्यात. मग तुला ते मांजा दिसलाच नाही का?
म्हणजे दिसलाच नाही.
आणि ते पुढे गेल्यामुळं असं कापत गेलं?
हां, पुढं गेलं मग ते असं कापत गेलं इथं इथं आणि असं केलं मग इथं खर्च.
बर, असं झालं का?
हां.
बरं बरं. मग दवाखान्यात तुला कोणी नेलं परत?
दवाखान्यात मी पळत आलो आणि इथं गेलो, पण परत पप्पांनाही फोन केलं, परत तिकडं आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये गेलतो.
आणि टाके पडले तिथे गेल्यानंतर?
हां, तिथं टाके.
खरं तर सिरियस मॅटर आहे आणि आपण खरं तर सिरियसली घेतले पाहिजे. आणि मांजा, जो मांजा आहे त्या मांजामुळं काय घडू शकतं, एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. अशा घटना या टेंभुर्णी शहरामध्ये घडत आहे. आणि जे पतंग उडवणार आहे, जे मांजा विक्री करणार आहे, त्यांच्यावर तर खरं तर कारवाई होणार का? ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे सुद्धा आपल्यासोबत आहेत. खऱ्या अर्थानं हा जो सिरियस मॅटर आहे आणि एका मांजामुळं पोरांना कापला जात आहे, प्रचंड जखम मोठी होते. याकडे आपण एक सरपंच आहेत, या अंगाने त्या कारवाई करण्यासाठी काय ठोस पावले उचलणार आहात का?
आज जो प्रियांश बाळासाहेब कदम याला जी मांजाने दुखापत झालेली आहे, जेव्हा मला कळालं आणि आपल्या शाळेचा विद्यार्थी आहे, तर मी लगेच आमच्या शाळेचे प्रिन्सिपल असतील किंवा शिक्षक असतील त्यांना ग्रुपवरती मेसेज पाठवला की तुम्ही लगेच नोटीस तयार करा आणि सगळ्यांना सूचना द्या की आपल्याला भारतीय संस्कृतीप्रमाणे प्रत्येक सणाचा आनंद घ्यायचा आहे, परंतु कोणतीही आपली जीवितास आपल्या धोका नाही झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण मांजाऐवजी दोरा वापरला पाहिजे.
तर मी असं म्हणेन की त्याचे वडील बाळासाहेब कदम असतील किंवा त्या घराची काहीतरी चांगली पुण्याई असेल, त्यामुळे त्याच्या त्या जीवावर बेतलं नाही. परंतु मी आज सरपंच या नात्याने गावातील नागरिकांना तसेच पालकांना आणि मुलांना आव्हान करेन की तुम्ही नक्कीच सणाचा आनंद घ्या, परंतु मांजाऐवजी तुम्ही दोरा वापरा. कारण मांजामुळे आज आपण बघितलं आहे की किती मोठी जखम त्याला झालेली आहे. जवळपास किती 11 टाके पडलेले आहेत. म्हणजे आज त्या मुलांना सणा दिवशी किती वेदना सहन कराव्या लागत आहेत. तर खरंच ही गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर मी आज दुकानदारांनाही सांगेल की आपला व्यवसाय आहे, परंतु असंही म्हणजे तुम्हालाही त्यातून आनंद मिळाला पाहिजे. आपण जे विक्री करतोय त्यातून अशा घटना घडल्या नाही पाहिजेत. तर आपणही मांजा विकू नये, पूर्णपणे त्याच्यावरती बंदी आणावी, म्हणजे पूर्णपणे मांजा विकलाच नाही पाहिजे. आज टेंभुर्णीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाही मी सांगितलं आहे की गावात आज दिवसभर दवंडी द्या की कोणीही मांजा वापरायचाच नाही आणि असं कुठं आढळलं तर आम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क करणार आणि मग त्या व्यक्ती किंवा त्या पालकांवरती जे आपल्या एवढ्या सूचना देऊन देखील मी आपल्या माध्यमातून टेंभुर्णीतील पालकांना आव्हान करणार आहे की आपण आपला मुलगा ज्यावेळेस घराच्या बाहेर पतंग उडवायला जातोय त्यावेळेस तो मांजा वापरतोय की दोरा वापरतोय एवढी काळजी घ्या. मांजा वापरू देऊ नका. एवढ्या सूचना देऊन देखील कोणी जर असं केलं तर मग त्याच्यावरती पोलीस स्टेशननी कारवाई करावी. एवढंच मी नागरिकांना आपल्या माध्यमातून सांगेन.
तर खरं तर पोलीस आहेत, पोलीस दादांनी पण याकडे पाहिलं पाहिजे जेणेकरून ह्या घटना घडणार नाहीत. आणि एखाद्याचं जर त्याच्यामध्ये घातपात झाला किंवा नरडं जर चिरलं किंवा काय प्रॉब्लेम जर झाला, जे अज्ञाताकडून हे पतंग उडवले जातात त्यांच्यावरती कारवाई होणार का? टेंभुर्णी पोलीस स्टेशन असेल, हे काय भूमिका याकडे घेत आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
एक मिनिट. आता ही घटना घडल्यानंतर आम्ही बेंबळे चौकातून येत होतो, त्यावेळेस हा मुलगा मांजा घेऊन जात होता. त्यावेळेस बाबाराजेंच्या निदर्शनास आलं. बाबाराजेंनी गाडी थांबवली, त्या मुलाला विचारलं की तू काय मांजा घेऊन का चाललाय? तर तो म्हटला पतंग उडवतोय आणि मार्केट यार्डातून मी मांजा घेऊन आलोय. तर बाबाराजे त्याला म्हटले की तू गाडीमध्ये बस आणि आपण तुला तू का मांजा घेतला? तर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मी असाच मांजा मला दिसला तो गुंडाळून घेऊन आलो आहे. तर बाबाराजेंनी मला सांगितलं की आपण त्याला दोरा घेण्यासाठी पैसे देऊयात, पण त्याला सांगू की मांजापासून काय घटना होते. आता तुम्ही पण त्याला थोडंसं समजून सांगा.
हो, पतंग उडवायचा ना तुला इकडे, मग मांजानं या पोराला जखम झाली आहे, मी तुझ्याच वयाचा किंवा लहान मोठा असेल, तू मांजा वापरणार का?
हो. नाही.
मग साधा दोरा दिला तर पतंग उडवू शकतोय ना?
हो.
तुझं नाव काय?
आर्यन.
मग ते आता जाळून टाकायचा लगेच मांजा, टाकणार का?
हो.
उडवणार नाही ना, कारण लहान मुलांना त्याच्यापासून दगापाट होते. पतंग उडव, पण साध्या दोऱ्याने उडवलं तर पतंग उडतो का नाही उडत?
उलट.
उडतंय ना. मग आता हे मांजा तू काय करणार?
जाळणार.
जाळणार. ठीक, ओके.
पलीकडे घ्या, किल्ल्यापासून तिथे घेऊ.
इथे इथे घ्या.
पेपर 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 हा.
बस रे खाली, खाली बस तू दादा, बस खाली.
बस खाली पिल्या.
खाली बस.
डबल घे काढ, डबल घे.
लहान मुलाला जखम किंवा आघात मोठ्या प्रकारचा होतो, त्यामुळं मांज्याची होळी या ठिकाणी केलेली आहे आणि जाळून टाकण्यात आलेला आहे. हे शॉर्ट खतरनाक झाला. हो थांबा, टाका टाकणार, थांबा. अहो लगेच पेटता येते त्याला, काय नाही. नाही नाही, ते दूर होणारच त्याचा. ते मांज्याची केली होळी.